मागच्याच वर्षी ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये कोलकाता इथल्या आर जी कर मेडिकल कॉलेजमध्ये एका विद्यार्थिनीवर सामूहिक बलात्कार करून तिची हत्या करण्यात आली होती. संपूर्ण देश या घटनेनंतर अक्षरशः पेटून उठला होता. या घटनेला एक वर्ष व्हायच्या अगोदरच पुन्हा एकदा कलकत्त्याच्या एका कॉलेजमध्ये एका स्टुडंट युनियनच्या प्रमुखानेच एका विद्यार्थिनीवर कॉलेजच्या इमारतीमध्ये नेऊन बलात्कार केला. यावेळी त्याच्याबरोबर त्याचे इतर दोन साथीदारही सोबत होते. कोलकात्यातून ही अतिशय धक्कादायक अशी मागच्या वर्षभरातली दुसरी केस आहे. संध्याकाळी साडेसात ते रात्री साडेदहा पर्यंत तीन तास या मुलीवर अत्यंत घृणास्पद पद्धतीने अत्याचार करण्यात आले आहेत. बलात्कार करणारा व्यक्ती हा बंगालमधल्या mamta Banerjee यांच्याच पक्षाच्या विद्यार्थी संघटनेचा प्रमुख होता, ही गोष्ट देखील आता समोर आलेली आहे आणि त्याच ताकदीच्या जीवावर त्याने ही घटना घडवून आणलेली आहे. तृणमूल काँग्रेसच्या आणि भारतीय जनता पार्टी यांच्या अतिशय बरबटलेल्या राजकारणात हे संपूर्ण राज्य खरोखरच खड्ड्यात चाललं आहे. काय काय झालं या प्रकरणात ते आपण जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी प्रमोद खरात स्वागत करतोय तुमचं the Marathi बाणामध्ये. कोलकातामधल्या southcalcuttalawcollege या कायद्याचे शिक्षण देणाऱ्या कॉलेजमध्ये पंचवीस जूनच्या रात्री साडेसात ते साडेदहा या वेळात याच कॉलेजच्या तीन विद्यार्थ्यांनी एका मुलीवर सामूहिक बलात्कार केला आहे. एकतीस वर्षांचा मनोजित मिश्रा, एकोणीस वर्षांचा जैब अहमद आणि एकोणीस वर्षांचाच प्रमित मुखोपाध्याय अशी बलात्कार करणाऱ्या तीन आरोपींची नावं आहेत. यातला एकतीस वर्षांचा मनोजित मिश्रा हा याच कॉलेजच्या तृणमूल काँग्रेसच्या विद्यार्थी परिषदेचा अध्यक्ष होता. पीडित मुलीने दिलेल्या तक्रारीनुसार मनोजित मिश्राचं अजून देखील या कॉलेजमध्ये चांगलंच वजन आहे. पोलिसांनी या तिन्ही आरोपींना पकडलं आणि त्यांना कोर्टात उभं करण्यात आले. त्यानंतर पीडितेची मेडिकल चाचणी देखील करण्यात आली आणि त्याचा रिपोर्ट देखील आता समोर आला आहे. चोवीस वर्षांची ही तरुणी आपल्या परीक्षेचा फॉर्म भरण्यासाठी पंचवीस जूनला कॉलेजमध्ये आली होती. कॉलेजमध्ये आल्यानंतर ती काही वेळ युनियनच्या ऑफिसमध्येच बसली होती, जिथे ती पूर्वी युनियनची सेक्रेटरी देखील होती. त्यानंतर आरोपीने तिला काही कारण सांगून गार्ड रूममध्ये जायला सांगितलं. पीडित मुलीने दिलेल्या जबाबानुसार तिथे गेल्यानंतर मनोजित मिश्रा या मुख्य आरोपीने मुलीसमोर आपल्याशी लग्न करण्यासाठी हट्ट केला. मुलीने त्याला जेव्हा स्पष्ट सांगितलं की तिला असं काही करायचं नाहीये, कारण तिचं दुसऱ्या एका मुलावर प्रेम आहे, तेव्हा मनोजित मिश्रा तिच्यावर जास्त चिडला आणि त्याने तिचे कपडे ओढून काढले आणि तिच्यावर बलात्कार केला. यामुळे मुलगी अतिशय घाबरली आणि रडायला लागली. तिने त्याचे पायही धरले, पण त्याने तिला सांगितलं की जर मला विरोध केलास तर तुझ्या आई-वडिलांना तुरुंगात टाकेन आणि तुझ्या बॉयफ्रेंडला देखील मारून टाकेन. मनोजित मिश्राचे दोन सहकारी विद्यार्थी देखील त्याचवेळी त्या रूममध्ये उपस्थित होते आणि त्यांनी जरी बलात्कार केला नसला तरी त्यांनी ती पळून जाणार नाही याची खबरदारी घेतली होती. मुलीने दिलेल्या जबाबानुसार तिला अक्षरशः श्वास देखील घेता येत नव्हता अशी तिची अवस्था झाली होती.
त्यावेळी तिने ही गोष्ट त्यांना सांगितल्यावर त्यातल्याच एका आरोपीने तिच्यासाठी एक इनहेलर आणून दिला, पण त्यांनी तिला बाहेर पडू दिले नाही. तेव्हा त्या मुलीने तिथून पळून जाण्याचा प्रयत्न केला, पण उरलेल्या दोघांनी तिला पकडले आणि पुन्हा खोलीच्या कोपऱ्यात ढकलले. आरोपी मनोजित मिश्रा याने तिला धमकी दिली की आम्ही या बलात्काराचा व्हिडिओ केलेला आहे आणि जर तू पोलिसात तक्रार द्यायचा प्रयत्न केलास तर आम्ही हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल करू. या घटनेमध्ये मुलीवर अशा पद्धतीने अमानुष अत्याचार केला गेला आहे की तिला सरळ चालता देखील येत नव्हतं. तिने आरोपींना विनंती केली की मला प्लीज दवाखान्यात घेऊन चला, पण त्या नराधमाने तिला तिथेच टाकलं आणि ते तिथून निघून गेले. इथे लक्षात घेण्यासारखी विशेष गोष्ट म्हणजे मुलीला सिक्युरिटी गार्डच्या रूममध्ये नेल्यानंतर मनोजित मिश्रा याने सिक्युरिटी गार्डला तिथून हकलून लावलं आणि कॉलेजचं मेन गेट देखील बंद करून टाकलं. अर्थात अशी सत्ता एखाद्या माणसाकडे असेल तर तो व्यक्ती कुठल्याही थराला जाऊ शकतो. आणि तृणमूल काँग्रेस जी गेली कितीतरी वर्षे बंगालमध्ये सत्तेत आहे, त्या सत्ताधारी पक्षाच्या स्टुडंट युनियनचा हा प्रमुख असल्यामुळे त्याच्याकडे अशी सत्ता होती हे उघड उघड दिसते. अशी ही एक माहिती मिळते आहे की मनोजित मिश्रा हा दक्षिण कोलकाता जिल्ह्याच्या तृणमूल काँग्रेसचा जनरल सेक्रेटरी आहे. म्हणजे तो फक्त विद्यार्थी संघटनेचा अध्यक्ष नाही, तर तो तृणमूल काँग्रेसचा पदाधिकारी देखील आहे. दोन हजार बावीस साली याच कॉलेजमधून तो वकील म्हणून बाहेर पडला होता. सध्या तो कायद्याची प्रॅक्टिस करतोय. तो एक क्रिमिनल लॉयर आहे, म्हणजे फौजदारी गुन्ह्यांचं काम तो करतो. अखेर रात्री दहा वाजून पन्नास मिनिटांनी मुलगी जवळच्या एका पोलीस स्टेशनमध्ये पोहोचली आणि तिने आपला जबाब पोलिसांच्या समोर दिला. तिला पोलिसांकडे न जाण्याबद्दल आरोपीने धमकी दिली होती, पण तरीही तिने असा विचार केला की जर आपण कायद्याची विद्यार्थिनी असून पण आपण स्वतःच ही गोष्ट लपवली तर अशा गुन्हेगारांना आणखी बळ मिळेल. या विद्यार्थिनीचा मेडिकल रिपोर्ट आलेला आहे आणि त्यामध्ये देखील बलात्काराची पुष्टी होते. जबरदस्तीने बलात्कार झाल्याची म्हणजेच पेनिट्रेशन झाल्याची, याशिवाय चावल्याचे आणि नखांचे काही निशाण देखील तिच्या शरीरावर आढळून आलेले आहेत. मुलीने तिच्या जबाबात असं सांगितलं आहे की तिच्यावर फक्त मनोजित मिश्रा यानेच बलात्कार केला आणि बाकीच्या दोघांनी फक्त त्याला मदत केली आणि ते त्यावेळी तिथे उपस्थित होते. पण तरीही सुप्रीम कोर्टाने दिलेल्या निर्णयानुसार बलात्कार करताना बलात्काराला सहाय्य करणाऱ्या सर्वांना बलात्कारात दोषी मानण्यात येतं. त्याचप्रमाणे बंगाल पोलिसांनी आता तिघांनाही अटक केलेली आहे. दरम्यान बंगालमध्ये आता या घटनेचं राजकारण सुरू झालेलं आहे. भारतीय जनता पार्टीने आरोपीचे तृणमूल काँग्रेसच्या नेत्यांबरोबरचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल केले आहेत, ज्यामध्ये मनोजित मिश्रा हा तृणमूल काँग्रेसचे नेते अभिषेक बॅनर्जी यांच्यासोबत दिसतोय. हा अभिषेक बॅनर्जी म्हणजे mamta Banerjee यांचा भाचा. तृणमूल काँग्रेसच्या इतर नेत्यांच्या सोबत देखील या आरोपीचे अनेक फोटो आहेत. ममता बॅनर्जींच्या तृणमूल काँग्रेसने तुर्तास हे मान्य केले की हा आरोपी तृणमूल काँग्रेसच्या विद्यार्थी संघटनेशी निगडीत होता, पण त्यामुळे त्याला आता बलात्कार प्रकरणांमध्ये वाचवले जाणार नाही किंवा त्याला वेगळी वागणूक दिली जाणार नाही हे स्पष्ट केले. पण एक प्रश्न पडतोच की बंगालमध्येच अशा प्रकारचे गुन्हे मोठ्या प्रमाणावर का होत आहेत? या प्रश्नाचे उत्तर देण्यात मात्र बंगालच्या मुख्यमंत्री mamta Banerjee अयशस्वी ठरलेले आहेत.
त्यांनी भलेही कितीही सारवासारव केली असली किंवा कितीही प्रकारचे उत्तर दिले असली तरी एक गोष्ट मात्र खरी आहे की बंगालमध्ये त्यांच्याच पक्षात मोठ्या प्रमाणावर कायदा हातात घेणाऱ्यांचे प्रमाण जास्त आहे. फक्त बलात्काराच्या घटनाच नव्हे तर दंगलीच्या घटना, खून, मारामाऱ्या अशा प्रत्येक गुन्ह्यांमध्ये तृणमूल काँग्रेसशी संबंधित असणाऱ्या लोकांचे प्रमाण हे प्रमाणापेक्षा जास्त आहे. इतक्या मोठ्या पदावर असणारे तृणमूल काँग्रेसचे नेते देखील अशा प्रकारच्या घृणास्पद घटनांमध्ये आरोपी असतात, ही गोष्ट mamta Banerjee यांच्यासाठी लाजिरवाणी आहे. आणि एक महिला मुख्यमंत्री म्हणून त्यांच्याच राज्यात महिलांच्यावर होणारे हे अत्याचार अतिशय दुःखद आहेत. भारतीय जनता पार्टी बंगालमध्ये प्रत्येक गोष्टीचं राजकारण करत असली तरी ममता बॅनर्जींच्या म्हणण्यानुसार प्रत्येक गोष्ट भारतीय जनता पार्टीच्या उरावर ढकलून त्यांना या जबाबदारीतून मोकळं होता येणार नाही, कारण त्यांच्या राज्यात कायदा आणि सुव्यवस्था यांचे तीन तेरा वाजलेत हे आता मान्य करायला हवं. दोनच महिन्यांपूर्वी पश्चिम बंगालमधल्या मालदा, मुर्शिदाबाद वगैरे ठिकाणी झालेल्या दंगली, बांगलादेशींचा प्रभाव आणि अशा प्रकारचे अनेक गुन्हे हे सगळं mamta Banerjee यांच्या राज्यात आपले गुंड आणि त्यांचे गुंड यांच्यात केला जाणाऱ्या भेदभावाचं जिवंत उदाहरण आहे. या गुन्ह्यांमध्ये आरोपी असलेल्या मनोजित मिश्रा आणि त्याच्या इतर दोन साथीदार तिघांनाही कठोरात कठोर शिक्षा व्हावी हीच अपेक्षा आहे, कारण येणाऱ्या काळात राजकारण साधण्यासाठी मुलीवरच खोटे आरोप करण्याचे प्रकार बरेच ठिकाणी होत असतात, ते या ठिकाणी देखील होऊ शकतात. हे लक्षात घेता पोलिसांनी लवकरात लवकर या घटनेचा तपास करून आरोपींना कठोरात कठोर शिक्षा द्यायला हवी. या संपूर्ण घटनेबद्दल आणि बंगालमधल्या प्रशासनाबद्दल तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी the Marathi Bana या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत रहा the Marathi Bana.